हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर व्हिडिओला लेट होतो आहे, मी काल पण सांगितलेलं व्हिडिओला लेट होतो आहे, कामावरून येऊन दमून मग टाईम मिळाला तर करते व्हिडिओ. आज तर रिचार्ज संपला होता, रिचार्ज केल्यानंतर मी हा व्हिडिओ बनवते. तर आता आम्ही आलेलो आहे सोनाराच्या दुकानामध्ये. तर सोनाराच्या दुकानामध्ये काय करायला आले तुम्ही बघा आता.
कुठेतरी लूज असेल कडीचा, कडी लूज असेल ना मागे, म्हणून ते होतात तिकडे.
हा?
तर तुम्हाला माहिती आहे दरवेळेस मी सोनं बनवायला येते ह्या दुकानामध्ये. हे दुकान माझ्या ओळ ओळखीचं आणि भरपूर ओळखीचं आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला पण इथलं मी सांगते की इथून घ्या वगैरे काय पण, कारण भरपूर अवेल अवेलेबल असतात डिझायनिंग वगैरे सगळं प्रकारचे दागिने असतात. तर कधी पण ना <clears throat> मला कधी पण जर जेव्हा मला सोनं वगैरे काय करायचं असेल तेव्हा मी इथे येऊन करते. आणि जेव्हा पण मला गरज असेल, आता तुम्हाला माहीत आहे की मी सांगते की मला आता भरपूर अडचणी आहेत, आर्थिक परिस्थिती थोडीशी डाऊन झालेली आहे. तर त्याच्यामध्ये <clears throat> आज माझा घसा काय बरोबर नाही आहे, खोकला येतो आहे मला थोडासा, त्याच्यामुळे थोडं थोडं मधून मधून दम पण लागतो आहे, त्याच्यामुळे मला बोलायला थोडंसं हे होतं आहे, ज म्हणजे दम लागतो आहे थोडासा, तर समजून घ्या तुम्ही. तर <clears throat> असं आपल्यावरती एक वेळ आपण आता समजा मी येतं सोनं करते तर प्रत्येक वेळी मी सोनंच करेल असं नाही ना. कधी आपले आपले जे आयुष्य जे आहे त्याचे चढ उतारांनी भरलेलं आहे. तसं मी तुम्हाला सांगितलं, मला आता आर्थिक परिस्थिती थोडीशी ही झालेली आहे, थोडंसं अडचणी येत आहेत भरपूर साऱ्या आणि त्याच्याला तोंड द्यावं लागतं. तर <clears throat> तोंड दे द्यावं लागतं आणि त्यासाठी आपल्याकडे थोडंसं पाहिजे ना काहीतरी. जर पैसे वगैरे असेल तर मग काही टेन्शन नाही, जर नसेल तर मग काय करणार. तर माझ्या घरच्यांना पण माहीत आहे, माझ्या मिस्टरांना पण माहीत आहे, मी थोडंफार ते करून ठेवलेलं आहे. व्हिडिओ तर सगळेजणं बघतात, तर थोडंफार करून ठेवलेलं आहे, जेणेकरून ना जसजसे पैसे येतील तसतसं मी थोडं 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 असं करून ठेवलेलं, जेणेकरून मला ते पैसे जेव्हा लागतील, कधी संकट येईल, कधी अडचणी येतील, त्या टायमाला मला ते थोडंसं सोनं गहाण ठेवून मग ते आपण हे करू शकतो. प्रत्येक वेळी मी सोनं करेल असं नाही, कोणती परिस्थिती जी एक परिस्थिती ती तीच राहत नाही.
थोडेफार दिवस चांगले असतात, कधी वाईट असतात. तर ते वाईट दिवसावरती मात करण्यासाठी पण आपण मी सोन्याची इन्व्हेस्ट केलेली आहे की जेव्हा कधी आपल्याला सोन्याची म्हणजे पैशाची गरज असेल तेव्हा आपले इन्व्हेस्टमेंट केलेले पैसे जे आहेत ते आपल्याला उपयोगी पडतील, जे सोन्याच्या रूपात असतील. तर त्यासाठी मी हे करते आणि हे मला ना भरपूर आवडतं सोनं हे करायला, कारण कधी पण अडचणी असतील तेव्हा लगेचच आपण कोणाकडे मदत <clears throat> मागायची गरज नाही, आपल्याला कोणाकडे हात पसरण्याची गरज नाही. आपण आपलं लगेच सो सोनं घ्यायचं आणि मग ते गहाण ठेवलं की आपल्याकडे पैसे येतात, उपलब्ध होतात. आणि त्या त्यावेळेसची जी हे आहे अडचणी आहे, संकट आहे, त्याच्यावरती आपण मात कर करू शकतो. तर माझ्या मिस्टरांचं चाललेलं असतं की तू सारखं बनवत असते, असं तसं तुलाच बनवते हे ते. पण जेव्हा कधी अडचण येते तेव्हा मग तेच आता म्हणत होते की बरं झालं तू करून ठेवलंस असं तसं, ते थोडंफार आपल्याला हे करता येते, म्हणजे नाही का जेव्हा गरज असेल तेव्हा घाण कर गहाण ठेवता येते, दुसऱ्याला कोणाला मागायची गरज नाही. कारण दुसऱ्यांना कोणाला मागून काय उपयोग आहे आणि कोण देईलच, म्हणजे सगळ्यांना परपंच असतं, सगळ्यांना संसार असतो, कोण आपल्याला लगेच आपल्या अडचणींना उभं राहणार आहे आपल्या पाठीशी. आणि हे मा मला कोणाला मागायला आवडत नाही अजिबात. त्यासाठी मग मी माझं माझं जे जे काही असेल थोडंफार जे काही असेल ते आपलं आपलं ठेवायचं मुठीमध्ये आणि ते ठेवू ठेवत राहायचं. त्यात पैशातून आपल्या गरजा आहेत त्या समोरच्या पुढे येणाऱ्या गरजा आहेत त्या सोडवायच्या. ज्याने थोडेसे पैसे अजून असेल तर त्यात सोनं बनवायचं. आता बघा ना, दरवेळेस मी इथं सोनं बनवायला येते, काय ना काय घेते, काय ना काय हे करत असते. पण आजची माझी परिस्थिती अशी थोडीफार ही आहे की अडचणी आहे थोडेफार, तर त्याच्यामुळे मला जे सोनं केलेलं आहे ते गहाण ठेवावं लागते. तर हे दिवस पण जातील, नक्की चांगले येतील आणि चांगल्या दिवसासाठीच हे आम्ही प्रयत्न करतोय. जो येत आहे संकट त्याच्यावरती मात करण्याचा प्रयत्न करतोय थोडं थोडं ह्याच्याने. तर आज मी माझं मंगळसूत्र वगैरे गहाण ठेवलेलं आहे. गरजच तशी होती. आता तुम्हाला सांगून सांगणं पण योग्य नाही वाटणार की प्रत्येक गोष्ट ही शेअर करणं पण बरोबर नाही, पण गरजच अशी होती, त्याच्यामुळं मग हे पाऊल उचलावं लागते की जेवढं पण सोनं पण सोनं ठेवलेलं चांगलं, गहाण ठेवलेलं चांगलं नसतं, पण ठीक आहे, कधीतरी आपल्याला जर गरज असेल तर ठेवू शकतो आहे आपण, ठीक आहे. आणि त्यानंतर मी सोडून घेईल, बघू काय होतंय ते. आता जर पैसे आले तर नक्की सोडून घेईन. पण हे या कारणासाठीच मी हे करून ठेवलेलं, जेणेकरून जे पैसे आहेत ते गुंतवले जातील आणि त्याचा आता मला इथं फायदा होतोय कुठंतरी. तर मला माझ्यावरती माझ्या मिस्टरांचं पण खुश आहेत, म्हणजे त्यांनी आधी मला ही अडचण जेव्हा सांगितली होती तेव्हा ते पण टेन्शनमध्ये होती की नका कसं जमा करायचं, काय करायचं. आणि त्यानंतर मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी आहे ना. म्हणजे एकमेकांना साथ देणारे पार्टनर असेल ना तर मग टेन्शन घ्यायची गरज नसते कधी पण. म्हणजे एकमेकांना साथ दिली तर आपण पुढं पुढचं आयुष्य जे आहे ते सुखाने राहू शकतो किंवा मग आपले जे संकट आहे त्याच्यावरती मात करू शकू, मात करून पुढे जाऊ शकतो आहे. तर तेच आमचं, ते माझ्यावरती भरपूर खुश आहेत की हा बरं झालं तू करून ठेवलेले, जेणेकरून आपल्याला कोणापुढे हात पसरण्याची वेळ नाही आली आणि येऊ नाही दिली. तर मी आता जेव्हापासून मी वेगळं राहते ना तेव्हापासून तेव्हापर्यंत कोणालाच हात पसरले नाहीत कोणासमोर. आणि का पसरायचे कोणासमोर, का पसरण्याचे का पसरायचे काय गरज आहे? आपण आपलं जर करायला जर हे आहे सक्षम आहोत तर दुसऱ्यांपुढे हात पसरण्याची काय गरज आहे? तर आता जेवढे मी मंगळसूत्र वगैरे माझं केलं होतं ना तेवढं आता मी गहाण ठेवलेलं आहे. आता बघूया ती माझी गरज जी आहे तर ती पूर्ण होते का. तर थोडेफार पैसे आम्ही घेतलेले आहेत आणि आता हे कधी सुटतंय आता काय माहिती, कारण बघूया आता काय हे झाल्यानंतर, काळजी संपल्यानंतर, संकट वगैरे गेल्यानंतर बघूया, घेईल मी परत. तर मला भरपूर असा दम लागतो आहे, खोकला येतो आहे. मगाशी येताना धूळ वगैरे लागली तर धुळीचा मला त्रास आहे, ॲलर्जी आहे, त्याच्यामुळे थोडंसं खोकला आला की मग मला दम लागतो. तुम्हाला माझ्या आवाजावरनं कळत असेल की मला किती दम लागतो वगैरे. ते जास्त काय मी बोलत नाही. आत्ताच आम्ही ग सोनं घाण ठेवलेलं आहे आणि मला खूप वाईट वाटतं, म्हणजे एक प्रकारे एकीकडनं वाईट पण वाटतं आहे आणि दुसरीकडनं एक चांगलं पण वाटतं आहे की ती आपली नड जे अडचण आहे ती आपली पूर्ण होणार आहे, भागणार आहे ह्याच्यातून. आणि दुसरीकडनं ह्याच्यातून वाईट वाटते की जे आता मी एवढ्या दिवसातून पैसे म्हणजे साठवलेले, ते साठवलेल्या पैशातून ते मी सोनं केलं होतं आणि मला सोनं करायची भरपूर हौस आहे आणि हौस म्हणजे आवडतं मला करायला. आणि माझ्याकडं मंगळसूत्र होतं आणि ते सुद्धा आता मी घाण ठेवलेलं आहे. काय करणार, जेव्हा वेळ येते तेव्हा आपणच आपल्या माणसांसोबत उभं राहायचं असतं, बरोबर ना?
पाहिजे सगळं
त्यांच्या सपोर्ट राहू शकत नाही त्यांचा.
त्यांची सीट थोडीशी जास्त आली असती ना तर तिथे पळाला.
हा हा, तिकडं म्हणजे महाविकास तिकडे गेला.
त्यांचं स्वतःच सोडून तो तिकडे गेला. चला.
चला.
नको.
पाहिजे. चला.
आपले नोट देतील नोट एटीएम मध्ये चालेल का?
हा, चालतात की. आपल्या एटीएम मध्ये टाकायचं तर डायरेक्ट भरायचं.
बँकेत.
बघूया चल.
तो नाथ बँक चालू आहे का?
एटीएम मध्ये भरू मग.